Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
आज या ठिकाणी आपण पाहत आहात धनकवडी परिसरामध्ये ज्या पुण्याचं एक प्रवेशद्वार असं आपण म्हणू, साहेबांची प्रचंड असे उत्साहामध्ये सभा झालेली आहे आणि प्रचंड प्रमाणामध्ये आपला तळागाळाचा कार्यकर्ता आणि नागरिक आणि मतदार स्वयंस्फूर्तीने या ठिकाणी आलेला आहे. आणि आपण पाहत आहात प्रचंड अशा जनसमुदायासमोर साहेबांनी विविध विषयांना आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे. या ठिकाणी संविधान असेल, रोजगार असेल, महागाई असेल, शेतकऱ्यावरती प्रश्न असतील, बेरोजगारीचे प्रश्न असतील, या सर्व गोष्टींना साहेबांनी व्यवस्थित आपल्याला सांगितलं आहे. साहेबांनी ज्या ज्यावेळी आता साहेबांनी या ठिकाणी एकाहत्तर हजार कोटींची कर्जमाफी केली आणि आपल्या सरकारने उद्योगपतींची कर्ज कर्जमाफी केली, हा प्रचंड तफावत या ठिकाणी आहे. साहेबांनी I T क्षेत्र हिंजवडी असेल, त्याच्यानंतर आपल्या नांदेड सिटीतलं I T park असेल, मगरपट्टा सिटीतलं I T park असेल, हे सगळं रोजगार उभं करण्याचे साधनं निर्माण केली. आणि आत्ताचे सरकार काय करतंय की सगळे उद्योगपती उद्योगधंदे आहेत ते गुजरातमध्ये शिफ्ट करतायत, त्याच्यामुळे रोजगार गेलेला आहे. शेतकऱ्यांचा प्रश्न एवढा मोठा भेडसावतोय की त्या ठिकाणी कोणीही लक्ष देत नाही आहे. साहेबांनी जे जे काम केलं आहे त्यामुळं आपल्या विभागाच्या महासंसदरत्न खासदार या बारामती लोकसभा मतदारसंघातून प्रचंड बहुमताने विजय झालेला आपण पाहिलेला आहे. त्याच प्रमाणात आपल्या या ठिकाणी निष्क्रिय आमदार साडेबारा वर्षामध्ये कुठल्याही प्रकारचा आपल्या ठिकाणी या ठिकाणी विकास केलेला दिसत नाही आहे. आपण पाहिलं असेल धनकवडी असेल, कात्रज असेल, नरे असेल, आंबेगाव असेल, बांधकामाचा प्रश्न आहे, रस्त्याचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे. तुम्ही पाहिलं असेल तर नराईमध्ये हे शिक्षण शिक्षणाच्या बाबतीत एज्युकेशन हब निर्माण झालेला आहे. त्या ठिकाणी महाराष्ट्रातून विविध क्षेत्रातून विविध म्हणजे पूर्ण महाराष्ट्रातून विद्यार्थी शिकायला येतात. आज शिक्षणाचा मोठा हब आहे, त्या ठिकाणी सुधारणा नाही आहेत. आमच्या इथे पाण्याचा प्रश्न आहे, रस्त्याचा प्रश्न आहे. नवले ब्रिजला चौपदरीकरण नाही आहे, सर्व्हिस रस्ते नाही आहेत. आपण जर पाहत असाल तर या ठिकाणचे आत्ताचे महाविकास आघाडीचे उमेदवार श्री सचिनजी दोडके साहेब हे वारज्याला जो विकास केलेला आहे, प्रत्येक ठिकाणी सर्व्हिस रस्ता आहे, पालिकेचा सर्व्हिस रस्ता आहे, एन एच आयचा सर्व्हिस रस्ता आहे, सिक्स लेनिंग रोड आहे. तशाच प्रकारचा विकास हा वडगाव नवले ब्रिज आणि नरे भागामध्ये होण्यासाठी आम्ही श्री सचिनजी तोडगे दोडके साहेब यांना प्रचंड बहुमताने विजय करणार आहोत. हे दडकव धनकवडी यांच्या वतीने आणि पूर्ण खडकवासला विधानसभेच्या वतीने मी आपला सर्वांना आश्वासित करतो की सचिनजी तोडगे साहेब हे प्रचंड बहुमताने निवडून येणार आहेत.
आज खरोखरच मी मला आनंद वाटतो खडकवासला मतदारसंघामध्ये पवार साहेबांची सभा होणं ही आमच्यासाठी आनंदाची गोष्ट आहे, कारण हा भाग कित्येक वर्ष झालं विकासापासून वंचित आहे. तर आम्हाला एक नागरिक म्हणून आनंद वाटतो, पवार साहेबांची सभा झाली आणि जे आज महाराष्ट्रामध्ये आपण पाहतो आहे महागाई वाढलेले, बेरोजगारी वाढलेले, हे जर सूत्र सर्व जागेवर आणायचं असेल तर पवार साहेबांच्या विचाराचा, पवार साहेबांचा कार्यकर्ता एक आज सचिनजी दोडके आमदार होतोय, ह्याचा आम्हाला नक्की आनंद होतोय. त्याचबरोबर सचिनजी दोडके आपण नुसतं त्यांचं समर्थन करत नाही, तर त्यांनी जर तुम्ही आज पाहिलं वारजामध्ये प्रचंड कामं केलेले आहेत आणि जर खडकवासला मतदारसंघाचा जर विकास करायचा असेल तर सचिनजी दोडकेसारखाच माणूस आमदार व्हायला पाहिजे. आणि आपल्या खडकवासला मतदारसंघातले जर आपले विधानसभेमध्ये प्रखरपणे प्रश्न मांडायचे असतील तर सचिनजी दोडके यांना प्रचंड बहुमताने विजय केलं पाहिजे, असं माझ्या आणि माझ्यासारख्या शेकडो कार्यकर्त्यांचे, हजारो कार्यकर्त्यांचे सहमत आहे. मी एवढं बोलून थांबतो आणि सर्वांना आव्हान करतो, सर्वांनी सचिनजी दोडके यांना प्रचंड बहुमताने विजय करावे ही मी विनंती करतो. धन्यवाद.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.